dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा-फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यावर्षीची स्पर्धा पंचवीस सप्टेंबर रोजी मार्केट यार्डमधील रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन इथं रंगणार आहे. तब्बल पाच लाख रुपयांची बक्षिसं असणाऱ्या या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील महिलांनी उत्स्फूर्तपणे नाव नोंदणी सुरू केली आहे. तेवीस सप्टेंबरपर्यंत नाव नोंदणीची मुदत असल्यानं इच्छुक महिला संघांनी वेळेवर नोंदणी करण्याचं आवाहन bhageerathee संस्थेनं केलं आहे.
dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्था दरवर्षी झिम्मा-फुगडी स्पर्धेचं आयोजन करते. स्पर्धेचं यंदाचं पंधरावं वर्ष आहे. यावर्षीच्या स्पर्धेला महिलांचा वाढता प्रतिसाद मिळतोय. या स्पर्धेत झिम्मा, घागर घुमवणं, उखाणे, सूप नाचवणं, काटवटकाणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडाघोड आणि पारंपरिक वेशभूषा अशा खेळांचा समावेश आहे. या स्पर्धेसाठी पहिल्या क्रमांकाच्या संघाला पंचवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी वीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तिसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तर चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तसंच पाचशे एक रुपयांपासून पाच हजार रुपयांपर्यंतची वैयक्तिक बक्षिसं दिली जाणार आहेत. तसंच बारा ते अठरा वयोगटातील मुलींसाठी खास पन्नास हजार रुपये बक्षिसांचा वेगळा सांघिक झिम्मा आयोजित करण्यात आलाय. पंचवीस सप्टेंबरला सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत या स्पर्धा होणार असून सहभागी सर्व महिलांसाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील महिलांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याची अंतिम मुदत तेवीस सप्टेंबर असल्यानं इच्छुक महिला संघांनी वेळेवर नाव नोंदणी करावी. त्यासाठी bhageerathee महिला संस्थेच्या ताराराणी चौकातील कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यासाठी शून्य दोनशे एकतीस दोन बासष्ट पंचावन्न सत्याहत्तर किंवा नव्वद पंच्याहत्तर एकवीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाशी संपर्क साधावा असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय.